स्वतंत्रता सेवा भू उपासना भू उपासना यांचे स्वातंत्र्य यांचे स्वातंत्र्य रत्याची हवा संदीची समानता रत्याची हवा संदीची समानता दिसणे दिसणे प्राप्त कुटुंब घेण्यासह प्राप्त कुटुंब घेण्याला वाणी वाणी ज्या सर्वांमध्ये ज्या सर्वांमध्ये आश्वासन देणारी काही त्यानिमित्त संविधानाचं वाचन या ठिकाणी केलेलं आहे काय सांगा संविधानाला पंच्याहत्तर वर्ष झाली आणि महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं हे संविधान जगातली सर्वोच्च लोकशाही भारतामध्ये जी चालू आहे त्याला हे संविधान जो आहे हा महत्त्वाचा पाया आहे संविधानाला नमस्कार करू संविधानाचा मान राखून हा देश चालवण्याची ही एक प्रकारची प्रतिज्ञा आहे आणि त्यामुळे पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये या देशामधल्या घोर गरिबाला वंचित दुर्लक्षित मागे पडलेल्या अशा मनुष्याला ताकद देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर से हे संविधानाने केलं आहे आणि त्याच्यामुळे आमच्या दृष्टीने संविधान ही अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारची ही संविधान आहे या संविधानाप्रमाणेच देश चालतो आहे आणि पुढच्या काळामध्ये याच्या माध्यमातूनच संविधानाच्या माध्यमातूनच घोरगरिबाला न्याय मिळेल आणि विकास जो आहे तो या संविधानाचा आधार घेऊनच होत राहणार आहे